हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपली रेंज असणार आहे, कलेक्शन असणार आहे ब्रासोमध्ये, सिंथेटिकमध्ये. म्हणजे काही त्यांचे मेसेज होते की ताई थोडंसं आता आम्हाला राखीसाठी फॅन्सी कलेक्शन दाखव, ट्रेंडिंग असेल, डिझायनरसारखं दिसेल आणि मऊसूतसुद्धा असेल. तर असंच तुमच्या म्हणण्यावर आज आपण पाहणार आहोत ब्रासो प्रिंटमध्ये साडी. ब्रासो प्रिंटची तुम्हाला माहिती नाही, कपडा क्वालिटी, ब्रासोची प्रिंट कशी असते हे तुम्हाला समजणारच आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडींचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार आणि भरपूर ऑफर्स असतात आपल्या साड्यांवर, ते सुद्धा तुम्हाला त्याच्या साड्या कशा बुक करायच्या नेहमी सांगितलेले जे आहे, स्क्रीनवर नंबर असते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे, ऑनलाईन पेमेंट. इतकं सुंदर हे प्रिंटेड आणि आता ट्रेंडी कलेक्शन आलं आहे, पॅक पीस आहेत इथे बघू शकता आणि पॅटर्न एकदम नवीन आहे. आता स्पेशल राखीसाठी भरपूर असे कलेक्शन आलेले आहेत. जर अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला आणखी बघायचे असेल कलेक्शन तर मेसेज टाकू शकता. भरपूर कलेक्शन आले आहे या रेंजमध्ये पाचशे, सहाशे, सातशेच्या. बॉर्डर इथे बघता तुम्ही. आणि ब्रासो ज्यांना कुणाला नसेल कळत तर जर ही प्रिंट असते, ही प्रिंट वरून गेलेली नाही राहत. जशी ब्रासो कपडा म्हणजे आपला हा ही जी प्रिंट असतो साडीची, हे प्रिंट इथे याच कापडामध्ये केलेली असते. म्हणजे एक हा कापड येतो जो प्लेन दिला आहे इथे, त्यामध्येच ही प्रिंट केलेली असते, डबल प्रिंट राहते, याला ब्रासो म्हणतात. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि मस्त मऊसूत साडी आहे. तुम्ही मस्त स्टोनची बॉर्डर आहे, त्यामुळे लुक याचे हेवी येणार आहे. छोट्या मोठ्या फंक्शनला तर मस्त वेअर करू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, पूर्ण सहा ते सात कलरची मॅचिंग यामध्ये आहे. फुल साईज साडी ही येणार आणि रेंज जर याची म्हणाल तर सहाशे रुपयाला साडी तुम्हाला ही पडणार. इथे लेस खूप छान आहे, प्रिंट खूप सुंदर आहे, तुमची फ्लॉवर प्रिंट असणार आहे आहे आणि फ्लॉवर प्रिंट असणार आहे ही साडी. आणि यावर कलरफुल प्रिंट असे फ्लॉवर पण बनलेले आहे, त्यामुळे तुम्ही याच्यावर दुसऱ्या कलरचे पण ब्लाऊज वापरू शकता. ऑल ओव्हर साडी पूर्ण भरीव येणार, ब्रासो प्रिंटची साडी याला म्हणतात. बॉर्डर सुद्धा खूप छान आहे, खाली प्रिंट सुद्धा खूप छान आहे आणि कपड्याची शाईन इथे दिसत असेल तुम्हाला. एक पीस मी तुम्हाला दाखवलेला आहे पूर्ण ओपन करून, कपडा क्वालिटी आणि छान फ्लॉवर प्रिंट आहे, खूप सुंदर दिसणार आहे आणि एकदम लेटेस्ट न्यू व्हेरायटीज आहे. आणि हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे, मल्टी कलर दिला आहे इथे, खूप छान असणार आहे हा.
कापड सुद्धा खूप सुंदर आहे. पीस आता तुम्हाला एक ओपन करून दाखवलेला आहे मी प्रिंटचं, सेम त्यातला हा कलर येणार, मल्टी कलर आहे, खूप छान आहे. आणि जर याला टोन म्हणाल तर इंग्लिश कलरचे जे टोन असतात ना तसं दिलेलं आहे फॅन्सी कलेक्शनमध्ये. पण कलर याचे खूप सुंदर आहे. फॅन्सी पीच कलरमध्ये असणार आहे हा कलर आपला, फॅन्सी पीच कलर. आणि यामध्ये असे कलरफुल फ्लॉवर असल्यामुळे, डिझाईन असल्यामुळे साडी खूप सुंदर दिसणार आहे. एकदम फॅन्सी कलर आणि शाईन बघता कपड्यामध्ये खूप सुंदर कापड आहे. कलर पण खूप सुंदर आहे, बेबी पिंक कलर असणार आहे आपला. पिंक कलरचा टोन आहे हा बेबी पिंक. साड्या कुणाला घ्यायची असेल स्क्रीनशॉट काढू शकता लगेच. बेबी पिंक कलर आहे हा. तुमचं सुद्धा फेवरेट असेल तर मेसेज करून सांगू शकता. ग्रे कलर हा सुद्धा खूप स्टँडर्ड रिच लुक देतो कलर हा. ग्रे कलर याला सुद्धा कलर्सचे फ्लॉवर आलेले आहेत. तो पण अप्रतिम कलर आहे. कलर याचे सर्व सुंदर आहेत, सहा कलर पूर्ण. लास्ट यामध्ये असणार आहे पिस्ता कलर. लास्ट मध्ये इथे असणार आहे पिस्ता कलर. पिस्ता कलर सुद्धा खूप सुंदर आहे. जवळून खूप जवळून दाखवते मी इथे बघा, म्हणजे कपडा क्वालिटी समजेल तुम्हाला की सहाशे रुपयाची प्रिंटेड साडी पण ही कशी असणार आहे. पिस्ता कलर. आजच्या साडीचा कलेक्शन हा इथंच संपतो. ब्रासो साड्याचा कलेक्शन होता, सहाशे रुपयामध्ये साडी आहे, एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे आणि यामध्ये भरपूर डिझाईन्स आलेले आहे, भरपूर चारशे पाचशे सहाशे भरपूर रेंज आलेली आहे. तुम्हाला जर यामध्ये बघायचे असेल तर मेसेज टाकू शकता चॅनलवर, किंवा असं सुद्धा मी तुम्हाला त्यातले सर्व व्हरायटीज दाखवणार आहे, तसेही दाखवणार आहे का राखीसाठी भरपूर कलेक्शन. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक भेटूया छानसा साडीचा न्यू कलेक्शनमध्ये.